छत्रपती शिवाजी विद्याप्रसारक मंडळ मुंबई संचलित छत्रपती शिवाजी महाराज High School and Junior College खोपी प्रशालेमध्ये तीन जुलै रोजी बीट स्तरीय शिक्षण परिषद यशस्वीरित्या पार पडली. खोपी बीटचे विस्तार अधिकारी संतोष भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन अरविंद सुर्वे उपस्थित होते. हेदली, गुणदे, तिसंगी, मिरले या चार केंद्रांचे केंद्र प्रमुख जाधव, राठोड आणि शिर्के तसेच सर्व शिक्षक वृंद देखील उपस्थित होते. सवेणी हायस्कूलचे मुख्याध्यापक जाधव सर, तिसंगी हायस्कूलचे मुख्याध्यापक मिश्रा सर, कुळवंडी हायस्कूलचे मुख्याध्यापक यादव सर, खोपी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सविता मोरे मॅडम यांनी देखील या परिषदेला उपस्थिती दर्शवली. या परिषदेचे अध्यक्षस्थान मिरले केंद्राचे केंद्रप्रमुख जाधव यांनी स्वीकारलं. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन, स्वागत गीत सादर केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार प्रशालेच्या वतीने संपन्न झाला. खोपी बीटच्या विस्तार अधिकारी पदावरती संतोष भोसले यांची नियुक्ती झाल्याबद्दल संस्था, स्थानिक स्कूल कमिटी आणि प्रशालेच्या वतीने स्थानिक स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन अरविंद सुर्वे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे विशेष शिक्षक पदुमले यांचा देखील सत्कार करण्यात आला. तर दिव्यांग विद्यार्थिनी रिया मोरे हिने एस एस सी परीक्षेमध्ये सत्तर टक्के गुण मिळवून यश संपादन केलं आणि शाळेचं नाव उंचावलं. याबद्दल संतोष भोसले यांच्या हस्ते तिचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी तिला बळ देणाऱ्या तिच्या आईचं देखील कौतुक करण्यात आलं. याचबरोबर नवनियुक्त शिक्षण सेवकांचे देखील स्वागत करण्यात आलं.